मंडळी, महाराष्ट्रात धोधो पाऊस कोसळतोय. सगळीकडे पाणीच पाणी पाहायला मिळतंय. सर्वत्र पाणीच पाणी झालंय. हाताच्या फोडाप्रमाणे जपलेल्या पिकाला डोळ्यादेखत संपताना पाहून इथल्या बळीराजाच्या डोळ्यामध्ये पाणी आहे. एकीकडे दुष्काळाशी दोन हात करणाऱ्या शेतकऱ्याचे आज ओल्या दुष्काळाने कंबरडे मोडले आहे. कुणाच्या घरात पाणी तर कुणाच्या शेतामध्ये पाणी साचलेलं आहे. जे उभं करायला शेतकऱ्याचे पूर्ण आयुष्य गेले तेच आता पुराच्या पाण्यात वाहून गेलंय. शेतकऱ्याच्या हातामध्ये आता काहीच उरलं नाही. शेतकऱ्याच्या जवळ आता उरलाय फक्त त्याचा जीव. पावसाच्या पाण्याने अनेक गावांचा संपर्क तुटलाय. अनेक रस्ते पाण्याखाली गेलेत. नागरिकांचे हाल होत आहेत. एकेकाळी आभाळाकडे नजर लावून पावसाची वाट पाहणारा शेतकरी आज पाऊस थांबावा म्हणून आस लावून बसलाय. कधी मे महिन्यामध्ये पाऊस पडतोय तर कधी पावसाळ्यात उन्हाळा अनुभवायला मिळतोय. या पडणाऱ्या पावसाने मात्र शेतकऱ्याचं स्वप्न हिरावून घेतलंय. या ओल्या दुष्काळानं शेतकऱ्याच्या डोळ्यात पाणी आणलंय. उभं पीक डोळ्यादेखत वाहून गेलंय. निसर्गाच्या आसमानी संकटाने इथला बळीराजा उद्ध्वस्त झालाय. या कृषीप्रधान म्हटल्या जाणाऱ्या देशामध्ये खरंच शेतकरी सुखी आहे का? शेतात काबाड कष्ट करून जगाला अन्न पुरवणारा शेतकरी आज पावसाच्या पुरात अडकलाय. आपल्या कुटुंबासोबत पुराचे पाणी ओसरण्याची तो वाट पाहतोय. डोक्यावर छत नाही, पोटात अन्न नाही, नजर जाईल तिथे सर्वत्र फक्त पाणीच पाणी. अशा परिस्थितीशी तो झगडत असताना आता तरी सरकारला जाग यावी. पुराच्या पाण्याने उद्ध्वस्त झालेला बळीराजा आता सरकारच्या मदतीची वाट पाहतोय. होय, सरकारच्या मदतीची वाट पाहतोय.